संत रोहिदास महाराजांची जयंती उत्साहात साजरी. भिडोरिया परिवार व मित्र परिवाराच्या वतीने प्रसादाचे वाटप. नगर मानवतेचे प्रचारक संत रोहिदास महाराज. भारतीय संत परंपरेतील भक्ती चळवळीतील संत म्हणून संत रोहिदास महाराजांना ओळखले जाते. पंधराव्या शतकात भक्त चळवळीत अतिशय मोलाचे योगदान देणारे संत रोहिदास हे जातीअंताचा लढा देणारे थोर समाजसुधारक संत असून त्यांच्या विचारांना प्रमाण मानून कर्मप्रधान आयुष्य प्रत्येकानं जगावं आणि कर्म हीच पूजा मानून कर्तव्याशी एकनिष्ठ राहावे, असे मत शिवनारायण भिडोरिया यांनी व्यक्त केले. नगरमधील भिंगार शहरात मोठ्या भक्तिमय वातावरणात संत शिरोमणी रोहिदास महाराजांची जयंती भिडोरिया परिवार व मित्र परिवाराच्या वतीने साजरी करण्यात आली. प्रारंभी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जयंतीनिमित्त प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवनारायण भिडोरिया, दीपक भिडोरिया, बबलू नंदे, राहुल भिडोरिया, बाळासाहेब धाकतोडे, संतोष गायकवाड, कैलास उबाळे, लखन भिडोरिया, गंगाधर घडसिंग, विजू परदेशी, करण दुर्गैया, गणेश भिडोरिया, दिलीप परदेशी, अतुल झवर, यश भिडोरिया आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. संत रोहिदास महाराजांनी समता, मानवता आणि भक्तीचा संदेश देत समाजात सामाजिक न्याय आणि बंधुत्वाची गुढी उभारली. त्यांच्या प्रत्येक रचनेचे तत्वज्ञान आजही प्रत्येक समाजघटकाला मार्गदर्शक ठरते. त्यांच्या विचारांचे स्मरण करून सर्वसमावेशक समाज निर्मितीसाठी कार्य करण्याचा संकल्प सर्वांनी करावा, असे मत संतोष गायकवाड यांनी व्यक्त केले. अहिल्यानगर प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
भिंगार शहरामध्ये अ, भिडोरिया भिडोरिया परिवाराच्या वतीने आणि पूर्ण भिंगार शहराच्या वतीने चर्मकार समाजाचे जे संत आहेत, अ, संत संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती आज भिंगार शहरात साजरी करण्यात आली आणि आरती करून प्रसाद वाटप करण्यात आला आणि पूर्ण चर्मकार समाजाला त्यांनी आदेश दिलाय, म- मन चंगा तो कटोती में गंगा, म्हणजे आज मन चांगलं राहिलं तर तुमच्या आयुष्यामध्ये गंगा वाहू शकते, असा संदेश त्यांनी दिलेला आहे. या संदेशातून आज जयंतीनिमित्त एक बांधवांना अशीच अ, हे करतो की त्यांनी पूर्णपणे मतभेद विसरून आज पूर्णपणे एक दुसऱ्याला सहकार्य करून हे करावं. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.